ऑटिझमचं एज्युकेशन किंवा त्याला देणारे जे टूल्स आहेत ते परदेशी पण बरेच आहेत. त्याच्यामध्ये व्हिजिट्स करून काय लागतं, ॲडव्हान्स ऑटिझम केअर काय करावी लागते, हे रेग्युलर लाईफमध्ये कसं इन्कॉर्पोरेट करता येईल याचा अभ्यास वेगळा केलेला आहे. सर्वात मोठं म्हणजे वोकेशनल सेंटर आणि थेरपी सेंटर हे त्या मुलांसाठी त्याच कॉम्प्लेक्समध्ये आहे. आम्ही केअरटेकर्स ऑफर करणार आहोत आणि केअरटेकर्स घर असं क्रिएट केलेलं आहे की समजा 2 बेडरूम आहे किंवा 3 बेडरूम आहे, त्याची जी 2 बेडरूमची दुसरी रूम आणि 3 बेडरूमची तिसरी रूम, ह्याचा ॲक्सेस असा असेल की केअरटेकर्स त्या मुलाला घेऊन आत सोडू शकतात, त्याच्यावर बसू शकतात आणि मग परत पेरेंट्स आले की ते केअरटेकर जाऊ शकतात. सो रिस्पॉन्स फॅन्टॅस्टिक आहे. आमची फेज 1 ऑलरेडी सोल्ड आउट आहे आणि फेज 2 जी आहे ती आम्ही दिवाळीमध्ये लॉन्च करणार आहे. त्याचे बुकिंग्स आम्ही ऑलरेडी वेटलिस्ट चालू केलेली आहे आणि आमच्या प्रभात रोडच्या ऑफिसला किंवा आमच्या फॉरेस्ट हिल्स टाउनशिपमधल्या ऑफिसला तुम्ही कुठल्याही सेल्स एक्झिक्युटिव्हशी संपर्क करू शकता आणि त्यात पुरेपूर त्याची माहिती मिळेल.